श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. सस्नेह निमंत्रण. दिनांक दहा ते पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस दरम्यान माघी उत्सव साजरा केला जाणार आहे. माघी जन्मोत्सवानिमित्त भाविकांच्या व ग्रामस्थांच्या मनोरंजनाकरिता पुढील प्रमाणे सांस्कृतिक कार्यक्रम आयोजिले आहेत. स्थळ श्री गणपती मंदिर सभामंडप. सर्व भाविकांनी व ग्रामस्थांनी अवश्य उपस्थित राहून कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. बी एल पाटील तंत्रनिकेतनमध्ये मुंबई विभागातील कुस्ती वेट लिफ्टिंग स्पर्धा उत्साहात संपन्न. बी एल पाटील तंत्रनिकेतनमध्ये मुंबई विभागातील कुस्ती वेट लिफ्टिंग स्पर्धा उत्साहात संपन्न झाल्या. Inter engineering diploma institute sports association आणि के टी एस पी मंडळाचे बी एल पाटील तंत्रनिकेतन यांच्या संयुक्त विद्यमाने मुंबई विभागातील ठाणे, रायगड, पालघर या विभागातील पंधरा तंत्रनिकेतनच्या विद्यार्थ्यांनी स्पर्धेत सहभाग घेतला होता. स्पर्धेचे उद्घाटन बी एल पाटील तंत्रनिकेतन गव्हर्निंग कौन्सिल अध्यक्ष जितेश ठक्कर यांच्या हस्ते करण्यात आले. वेट लिफ्टिंग कुस्ती स्पर्धेचे उद्घाटन के टी एस पी मंडळाचे संचालक यशवंत साबळे, कैलास गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आले. स्पर्धेचे बक्षीस वितरण बी एल पाटील तंत्रनिकेतनचे प्राचार्य प्रशांत माने यांच्या हस्ते संपन्न झाले. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.